काय सांगाल भाऊ, आज राणा दाम्पत्य आपल्या घरी आले, खूप पारंपरिक पद्धतीने आपण स्वागतही केलं. आता काय भूमिका आहे पुढची?
शेवटी ही प्रथा परंपरा आहे महाराष्ट्राची आणि कोणी पाहुणे आपल्या घरात आले तर नक्कीच आपण त्यांचं स्वागत करतो. आज नेमकं रामनवमीच्या पर्वावर रवीजींकडून मेसेज आला की आम्ही दोघं घरी येऊ इच्छितो. नक्कीच आमच्या घरी आले, आम्ही आमच्या जे आदरातिथ्य करायचं होतं ते आदरातिथ्य केलेलं आहे.
आता काय पुढची भूमिका? नवनीत राणा भाजपच्या आहे, तुम्ही घटक पक्षामध्ये आहे, तुम्ही अजूनपर्यंत आपली भूमिका जाहीर केलेली नाही.
बघा, राजकारणात कोणी परमनंट शत्रू नसतो किंवा मित्र नसतो. खास करून आज ही जी लढाई चालू आहे ही देशाच्या पंतप्रधानांसाठी आज सगळीकडे चालू आहे. 400 पारचा आकडा एका ठिकाणी धरलेला आहे आणि देशाचं नेतृत्व जे नरेंद्र मोदी साहेब करतायत त्यांच्यासाठी सगळेच्या सगळे लढण्यासाठी तयार होते. आमचे पदाधिकारी आजही स्टँडबायवर आहेत, परंतु कुठेतरी नक्कीच पॉझिटिव्ह चर्चा आता हे गेल्यानंतर आम्ही नक्की बसून चर्चा करू आणि नक्कीच काहीतरी पॉझिटिव्ह आउटकम त्याच्यामधून येईल.
आनंदराव अडसूळ साहेबांची काय भूमिका राहणार आहे यात? तुम्ही तर हे पण आनंदराव अडसूळ साहेबांची भूमिका हीच राहील का जी तुम्ही घेणार ते?
आज भूमिका अजून घ्यायची बाकी आहे. मी म्हटलं पॉझिटिव्ह नक्की आम्ही सर्व, हे बघा कार्यकर्ते आमचे सगळे आतापर्यंत थांबले होते प्रचारासाठी, परंतु आता आम्ही सर्व पदाधिकारी, सर्व जिल्ह्यातले महत्त्वाचे कार्यकर्ते पदाधिकारी आता आम्ही बसू, नक्की त्याच्यामध्ये ठरवू आणि नक्कीच पॉझिटिव्हली त्याच्यातून काहीतरी आउटकम येईल.
एकीकडे तुम्ही सकारात्मक आहेत, औक्षण करून त्यांचं स्वागत केलेलं आहे. आनंदराव अडसूळ असे म्हणतात की ते ठाम अजूनही प्रचार करणार आहे असं म्हणतात. तुमची काही चर्चा होणार का, काय सांगणार?
प्रचार कोण करते नाही करते यापेक्षा महत्त्वाचं तुमची भूमिका काय आहे. आज ज्या पद्धतीने मी सांगितलं, शिवसेना भारतीय जनता पार्टी युतीमध्ये आम्ही आज या निवडणुका लढतोय आणि आम्ही एक घटक म्हणून मी सुद्धा पक्षाचा राष्ट्रीय सचिव आहे आणि ते शिवसेनेचे नेते आहेत आणि आजही ते पक्षाच्या उमेदवारांच्याच प्रचारासाठी संपूर्ण राज्यभर फिरतायत आणि त्यामुळे त्या ठिकाणी ते व्यस्त आहेत.